पुण्यातील जैन बोर्डिंगच्या 3 एकर जमिनीच्या बेकायदेशीर विक्रीविरोधात गडहिंग्लजमध्ये आंदोलन. शासनाने तात्काळ हस्तक्षेप करून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची करण्यात आली मागणी. विविध सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन.
पुणे येथील शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या नावाने असलेल्या जैन बोर्डिंगच्या 3 एकर जमिनीच्या बेकायदेशीर विक्री विरोधात गडहिंग्लजमध्ये आवाज उठवण्यात आला. येथील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या नावे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की पुणे येथील मॉडेल कॉलनीमधील जैन बोर्डिंगची सार्वजनिक ट्रस्टची जागा खाजगी ट्रस्ट म्हणून दाखवून धर्मादाय आयुक्त यांना चुकीची माहिती देत लबाडीपूर्वक विक्री करण्यात आली आहे. या जागेत सन 1960 पासून विद्यार्थी वसतिगृह सुरू असून 65 वर्षापासून भगवान महावीरांचे मंदिरही अस्तित्वात आहे. मात्र इमारत जीर्ण झाल्याचे कारण दाखवून धर्मादाय आयुक्तांनी तब्बल 3 एकर जागा विक्रीसाठी परवानगी दिली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गोखले बिल्डर्सने बुलढाणा बँक आणि बिरेश्वर पतसंस्थेकडे 70 कोटी रुपये कर्ज घेत मंदिर गहाण ठेवण्याचे महापाप केले आहे. या जमीन विक्रीच्या संपूर्ण व्यवहाराची सखोल चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच शासनाने तातडीने हस्तक्षेप करून हे बेकायदेशीर कृत्य थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. हे निवेदन सादर करताना आशफाक मकानदार, अरविंद बारदेसकर, मौलाना पटेल, महेश आरभावी, बसवराज आजरी, सदानंद वाली, प्राध्यापक सुभाष कोरे, महावीर दसूरकर, नागेश चौगुले, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राध्यापक अनिल उंदरे, प्रकाश कांबळे, प्राध्यापक शिवाजीराव भुकेले, प्राध्यापक प्रकाश भोईट, युनुस नदाफ आदींसह अन्य उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.